नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या संतवाणी यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. सर्वांना माहीतच असेल की आपण या संतवाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून राग परिचय ही शृंखला चालू केली आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला प्रेस करा. जर तुम्ही या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील किंवा या शृंखलेतील रागाची माहिती पाहिली नसेल तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व रागांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन मागील रागाचा सराव करू शकता. आज आपण राग बागेश्री पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना विनंती असेल, जर तुम्ही या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलच्या माध्यमातून येणारे हार्मोनियम रिलेटेड सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचून जातील. सुरू करूयात. आज आपण राग बागेश्री पाहणार आहोत. या रागामध या रागाची माहिती तसेच आरोह, अवरोह, पकड आणि आलापसुद्धा पाहणार आहोत. सर्वांना विनंती असेल, नीट लक्ष देऊन बघा आणि तसा सराव करा. हा राग जो आहे, याचा जो थाट आहे तो काफी थाट आहे. तसेच या रागासाठी लागलेले स्वर यामध्ये ग आणि नी हे कोमल आहेत, बाकी सर्व स्वर हे शुद्ध स्वरूपाचे आहेत. याचा वादी स्वर जो आहे तो मध्यम आहे, संवादी स्वर षड्ज आहे. तसेच याची जाती अडव संपूर्ण आहे. अडव संपूर्ण याकरता आरोहामध्ये पाच स्वर येतात आणि अवरोहामध्ये सात स्वर येतात, म्हणून याची जाती अडव संपूर्ण आहे. तसेच याचा गायनाचा समय रात्रीचा द्वितीय प्रहर आहे. सुरुवातीला आपण आरोह आणि अवरोह पाहणार आहोत, त्यानंतर पकड आणि मग आलाप पाहणार आहोत. आलापामध्ये यासाठी लागलेले नोटेशन आणि त्याचा आलाप पाहणार आहोत. सर्वांना विनंती असेल, नीट लक्ष देऊन बघा आणि तसा सराव करा. सुरू करूयात राग बागेश्री. आरोह. सा ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा आ यामध्ये आपण बघितलं असेल आरोहमध्ये पाच स्वर आलेले आहेत आणि अवरोहमध्ये सात स्वर आलेले आहेत. आता आपण पकड पाहणार आहोत. ग म ध म प ध म ग रे सा आ आपण आता आलाप पाहणार आहोत. ग रे सा नी ध ध नी ग रे सा आ सा ग म ध म ग रे सा नी ध ध नी ग रे सा आ सा ग म ध म ध नी ध नी सा नी ध नी सा आ ध नी सा रे रे म ग रे सा नी ध प म आ म प ध प म ग रे रे म ग रे सा नी ध ध नी ग रे सा. आ
अशा प्रकारे आपण या रागाचा सराव करू शकता. जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओ जलद स्वरूपात मिळून जातील आणि तुम्ही त्याचा सराव करू शकाल. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.